माझे नाव रिया गुरुदास दुधाळे, इयत्ता तिसरी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अ, कुमशेत. अ, अ, मी आत्ता माझी एक स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव पाऊस. अ, अ, प- पाऊस म्हणजे जलधारा. पाऊस आल्यावर येतो खूप वारा. पाऊस खूप येतो, थोड्या वेळाने लगेच जातो. पाऊस आल्यावर खूप अ, येतात खूप फुलं. पाऊस आल्यावर नाचतात खूप मुलं. पाऊस पडतो रिमझिम. अ, पाऊस पडल्यावर अंगण होते ओले चिम. पाऊस म्हणजे धारा. अ, पाऊस म्हणजे धारा. मी मी फिरते घराघरा. पाऊस आला का मी पाऊस आला का मी पावसात नाचते. पाऊस आला का छत्री लागते. पाऊस मला खूप आवडतो. पाऊस रिमझिम पडतो. पाऊस प पडतो शाळेवर, मी जाते वारेवर. पाऊस पाऊस पडतो पाण्यावर, फिरते मी घराघर. पाऊस पडतो ओट्यावर, आम्ही जातो शेतावर. पाऊस खूप पडतो, पाऊस खूप पडतो. पाऊस आल्यावर मोर किती नाचतो. पाऊस पडला शाळेत, शाळे शाळेचे जे जेवण झाले वेळेत..